राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचा टाईम आहे, दिल्या शेळ्या सोडून इकडे शेळ्या चरतात हे पा. आणि थोडा पाऊस येतोय, मग त्याच्यामुळे थोडी थंडी आहे. मग ही मफलर घेतले गळ्यामध्ये पा. आणि यावरून आता शेळ्या आपल्या चरतात ह्या विहिरीच्या वरून आपल्या ह्या पा. आणि आपल्या शेळ्यात ना मित्रांनो, आता ह्या विहिरीजवळ आल्या ती. आता इकडे समोर आपली विहीर आहे. मी बऱ्याच वेळेस आपल्याला दाखवली होती व्हिडिओमध्ये. आता हे पहा, एकदम फुल भरून गेले पावसाना. आणि समोर जे खडकाचं टपरं दिसतात ना, त्याने एकदम असं खाली पाझर फुटलं ते पहा. आणि ह्या विहिरीच्याच वर ज्या बारीक चौकोनी हाळे पहा, त्याच्यातून आपण पियाला पाणी नेतोय. आता त्या उन्हाळा दाखवला होता ना, तेव्हा त्याच्यात पाणी नव्हता, पण आता भरपूर पाणी वाहून चालाय. आणि ते पहा खडकाना पाझर चालत खाली पहा, विहीर एकदम भरून गेली आपली. आणि मग इकडंच आपल्या शेळ्या चरतात आता ह्या विहिरीच्या वरून काही विहिरी पैशात ह्या. आणि दोस्तानो, आता ह्या वातावरण तर भरपूरच भारी आहे. आता आपल्या शेळ्या चरत चरत आल्यात वर माळामध्ये, म्हणजे हा मोठा मैदान आहे असा वर आपल्या घरांच्या वरच्या साईडला. तिथं आपण भुईमुग पेरलाय आपा, तो काही खुरपलाय आपण, काही राहिलाय खुरपायचा, कारण आता बारीक बारीक पाऊस येतोय ना, मग पावसामुळं तो काही करताच येत नाही मित्रांनो. हा भुईमुग आपला माळामध्ये वर. मग इडं आता शेळ्या आपल्या चरत चरत आल्या ती. आणि या पहा आता शेळीली मस्त चराय झालाय. मग त्याच्यामुळं शेळ्या पण मग तरी येत ना मित्रांनो, शेळ्यासारख्या पळत राहते ती, एक जागेवर काय त्या म्हणजे स्थिर राहते नाही ती. आणि आपल्या माळाच्या त्या साईडला हा रस्ते आणि रस्त्याच्या खालच्या साईडला एक मोठी असा म्हणजे झुर आहे दरी, तिकडं पण भरपूर जंगल आहे मित्रांनो. त्या साईडला पूर्व दिशेला आमच्या पिंपरखाना गाव आहे. आणि दोस्तानो, हे पहा, ह्याच्या गावात आहे लांबाला, याच्यामध्ये अशी दवळी फुलं दिसतात पहा, म्हणजे सफेद फुलं आहे पहा. ह्या फुला एक जुनी आठवण करून देतात. ह्या फुलं आहेत ना, पहिल्या म्हणजे ज्या पोरी राहायच्या ना शाळेतल्या, ज्या मग असा येणीला असं गजरं करणार या फुलांचं. आणि आम्ही पण पका खेळायला न्यायचो ह्या फुलं अशी मस्तपैकी.
आता ह्या माळानावरून आपल्या शेळ्या नादवल्यात आणि हे खाली आपलीच म्हणजे भुईमुग आहे पा. भुईमुगाच्या साईडनं आरा चवळी वाल ह्या त्या राहत आहे. आणि खालच्या साईडला एक झुर आहे पा, तिकडं खाली भरपूर दाट जंगल आहे आणि खालच्या साईडला भात क्षेत्र आहे. त्या साईडला पा पाणी दिसतंय, थोडा थोडा चमकत आहे पाणी. असा हा निसर्गाचा नजारा आहे मित्रांनो ह्या टायमाचा. उन्हाळ्यात नाही असा राहत. आणि आपली शेळी थांबली पा तिकडं. पुढं कुत्रा आलाय पा. या कुत्र्याला आमच्या शेळ्यात ना जाम घाबरतात. हा पा कुत्रा, कुत्रा पाहिला का शेळ्यात ना मित्रांनो लांब पळून जाते ती, नाही तर मग चरतीच नाही ती. थोडा पावसाचा वातावरण थोडा असा दुर्काटील वातावरण वाटत आहे पा मित्रांनो. आता पाऊस आलाय थोडा थोडा.
आणि आता आहे ना मित्रांनो थोडासा बारीक बारीक पाऊस आलाय. मग आता मी घेतल्या छत्री उघडून शेळ्या नादावल्या तिकडं. आणि जास्त पाऊस आला ना मग शेळ्या घरी पळून जातात ती.
थोडा थोडाच पाऊस आहे मित्रांनो. या पा दगडा ओली होत्या ती, म्हणजे अशा जुऱ्या बिऱ्या काही काढीत नाही, पण या पा दगडासमोर आपल्याला दाखवतो मी, एकदम अशी ओली होत्यात आणि साईडना कोरडीच आहे ती. म्हणजे पावसाला एवढा जोर नाही मित्रांनो. पहिला पाऊस चांगला झाला, पण आता फक्त ओलावा देत राहतोय. आणि मग शेळ्या लागल्यात पळायला त्या पा पुढं. आणि ह्या समोर जे दिसतंय ना मित्रांनो पा असा मातीचं गंज, तर ह्या मुंग्यांचा वारूळ आहे मित्रांनो. हे पा असा मस्त चिकन माती मुंग्या काढून आणा आपला घर बनवतात. हे पा आता निसर्गातला प्रत्येक प्राणी ज्याची त्या पद्धतीनं हा कार्य करतोय. ह्या पा किती मस्त माती आहे, चिकन ही वारुळाची माती, ही मातीसुद्धा उपकारी आहे मित्रांनो. आणि मग हे पा आता असा पाऊस आलाय म्हणजे आपल्या छत्रीची वळचण गळते. हे पा एकदम थेंब थेंब. आणि जास्त पाऊस असतो तर पूर्ण अशी धार लागली असते ना मित्रांनो. आणि मग आता शेळ्या भिजल्यात त्याच्यामुळं मग आता चरतात. फक्त सुरुवातीचा पाऊस आला ना मग शेळ्या इकडं तिकडं पळत राहतात जास्त. आणि मग आज पूर्ण आपला दिवस म्हणजे या माळातच आपण घालवणार आहेत, कारण चरायला भरपूर आहे ना. मस्तपैकी आपल्या शेळ्या आता इथं नादावल्यात, पळत्यात पण वळून घालायला लागतात मित्रांनो. आणि ही विहीर आहे आपली खालच्या साईडला ना, मी आपली झरा दाखवला पाण्याचा पाहतो तर पूर्ण आपल्या माळाच्या जिकडे शेळ्या चरतात त्याच्या खालच्या साईडले. आणि हा ज्या पाणी ना मित्रांनो एकदम शुद्ध पाणी.
एकदम असा शुद्ध पाणी, कुठलाही सांडपाणी गटारीचा कुठलाही फक्त असा पाणी नाही मित्रांनो. वरून पाणी ज्या मुरत आहे ना या माळामध्ये, मुरुमामधून त्याचा फिल्टर होऊन खाली निघत आहे. एकदम शुद्ध असा पाणी मित्रांनो. इकडं वर माळातून पाणी निघत आहे मित्रांनो या. आणि आता या दगडाखाली आपल्याला एक वस्तू सापडली पहा, मशरूम म्हणजे सतार. ह्या पहा या दगडाखाली आहे. त्या कालच्या टायमाला सुद्धा मी दाखवली होती, पण त्या वेगळी होती, ह्या वेगळे. ह्या काही जास्त नाही राहते, एक अर्ध्या ठिकाणीच राहत आहे. ह्या पहा. तर चला आपण काढून घेऊ आता त्या. चांगले मित्रांनो, काही खराब राहतात ना, हे एकदम चांगले. आणि ह्या सतरात ना मित्रांनो, ह्याला दुर्मिळ राहतात. ह्या फक्त पावसाच्या वेळेलाच भेटतात आणि ह्या एक एकच भेटतात, ती जास्त काय राहते नाही. तर ह्या पहा मित्रांनो या सतरा मस्तपैकी. आणि आता आपण ह्या नेवगरीची भाजीसुद्धा लय मस्त होते. आणि रामदाच्या आईला म्हणजे आदित्यच्या आईला आणि आदित्याला बोलावलं आहे त्यांनी याला. त्या पहा आता त्या घेऊन चालल्या ती शेळ्यांच्या मागं वागवण्यापेक्षा ना आता त्या गेल्यात घेऊन घराक. आणि दोस्तांनो इकडं म्हशी चरतात त्या पहा, बारीक बारीक पारड्या ती ह्या चरतात तिकडे. ह्या पहा शेळ्या आहे ती आणि पारड्या चरतात तिकडे. ह्या पहा आता जनावरांची काही अडचण नाही मित्रांनो, एकदमच चरायला भरपूर झाला आहे. आणि ह्या निसर्गाच्या सान्निध्यात मित्रांनो अवश्य यावा. आणि या इथं पुढं शिंदीचं झाड आहे, मी त्या बऱ्याच वेळेस दाखवलं होता आपल्याला. आता या शिंदीच्या पाष्टापासून शिराया, कुच्चं बऱ्याच वस्तू बनवते ती, ह्या पण मी आपल्याला त्यावेळेस सांगितलं होतं मित्रांनो. आणि याला एक फळ लागत आहे, शिंदफळ म्हणून म्हणतात त्याला, शिंदोळा. तर त्या फळ दाखवतो बा मग आपण झूम करून, आता आपला कॅमेरा झूम करून तो दाखवतोय, पण थोडा चित्र फाटत आहे. त्या पहा अशी पिवळी पिवळी दिसते ती, त्या उन्हाळ्यामध्येच लागली होती, पण आता त्या कमी होत आल्या ती. पण आता पावसाची त्या खायला नाही चांगली मित्रांनो, त्याच्यात पाणी भरतं मग त्या अशी पानछाट लागत आहेत, उन्हाची गोड लागत आहेत, त्या फळासुद्धा एकदम गोड लागत आहे ती. आम्ही लहानपणी भरपूर खायचो. आणि आता पाऊस समोर त्या टेकडीवर पाऊस आला आहे आणि आपण इडं उभं आहे ना, इडं पाऊस नाही मित्रांनो. आता तो पाऊस इकडंच निघत येईल, पण मग रस्ता ओलं होतच राहतं, थोडा थोडा पाऊस येतच राहतोय.
आणि ह्या माळात आपण उभे आहे ना मित्रांनो, समोर तो गायक आहे पा, त्या शिंदीखाली उभा राहिला, पाऊस आलाय ना तो त्या मशीन काही. आणि ह्या माळात आहे ना पक्की मोठ्याले दगड आहेत मित्रांनो, ह्या पा ज्या मोठमोठी दगड आहेत ती. आणि ह्या पूर्ण एवढं इथं ह्या दगडगोट्यांचाच माळ आहे. ह्या पा किती मोठाली दगड आहेत, ते पण ओली होत्यात पावसाना. आणि मित्रांनो या समोर आहे पा, आता बऱ्याच झाडाली पान आणि की हिरवीगार आहे ती, पण या समोरच्या झाडाले ना अशी लाल पान आहे ती. तर ह्या झाडाने मित्रांनो मोहाचं आहे. आता मोहाला ज्या टायमाला मोहाच्या झाडाला सुरुवातीला कवळी पानं फुटत आहेत ना त्यावेळेस अशीच लाल राहतात, नंतर त्या हिरवी होत्या ती. त्या पा ह्या मोहाचा झाड. आणि आपा एकदम असा मस्त असा निसर्गरम्य वातावरण आमच्या इकडे हे वातावरण राहतं मित्रांनो असा. आणि आमच्यापेक्षा बाहेर जर म्हणलं ना मित्रांनो तर लई निसर्गरम्य वातावरण आहे. आता रामदाच्या आले पाण्याला, इडून पाणी नेतोय आपण, संध्याकाळचा टाईम आहे ना आता, मग आपण शेळ्या टाकणार आहेत बांधून. आता आता ती रामदाच्या आई चाले पाणी घेऊन. बरेच आम्ही एक दोन वस्त्यांवाले आहेत ना, इडूनच पाणी नेतोय मित्रांनो. फक्त पाऊस आला ना मग त्या पाणी गढूळ होत आहे, नाही तर पाणी एकदम शुद्धच राहत आहे ना. चला आता रामदाची आई गेले पाणी घेऊन. आता पुन्हा पाऊस आलाय थोडा थोडा. हे पहा असा पाऊस येतो ना मित्रांनो का फक्त रस्त्याने एकदम किरकोळ पाणी राहत आहे. पहा पाय बी जमणार थोडक्यात एरी. तर चालू आहे रस्त्यानं. आणि ही टाकी आहे मित्रांनो आपली पाण्याची, आपल्या वस्तीच्याच वर आहे. तिच्यात आता साच्याचं पाणी आहे पा, पावसानं साचेल. आणि उन्हाळ्याचं पाणी येत आहे मित्रांनो, उन्हाळ्यात आम्ही साचितोय पाणी, या म्हणजे हळासारखा बांधलाय ना आपण, याच्यात मग वापरायला आपल्याला पाणी होत आहे. पिते नाही या पाणी आम्ही. ह्या पाणी ना मित्रांनो हा समोर बारीक नळ दिसतोय पा, त्या गावाकडून येतात तिकडून समोरून, आणि मग ह्या टाकीत पडत आहे. आणि मग ह्या टाकीला खाली आपण बारीक नळ्या बसवल्यात आणि त्या नळ्यांचं पाणी आहे ना त्या मग आपण खाली आपल्या झापाकडे नेतोय पाणी, कपडे धुवायला जनावराली. इकडं खाली या पट्टीतून ती लाईन गाडून नेली आपण बारीक नळ्यांची. आता सध्या नाही आपण वापरीत त्या पाणी. तर पाठवंगरावनं समोर केवढी दुखट आहे.
बराच टाईम होत आलाय आता, आपल्या शेळ्यांचाही काम होत आलाय, कारण गवतच तेवढं लांब आलंय मित्रांनो. गपागप एकदम शेळ्यांच्या तोंडात येत आहे. आता जनावरांचं सुद्धा काम होत आहे. आपल्या अशा या वस्त्या रानातच राहतात मित्रांनो. या भरपूर झाडा बिडा आहे पहा. तशी आपल्या वस्तीला एवढी झाडं नाही, पण आपल्याही पाठीमागं भंडारदरा तिकडं भरपूर अशा जंगल आहे दाट. तर चला मित्रांनो, आता आहे ना आपण शेळ्या हळूहळू घराकडं काढू.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.